नमस्कार सगळ्यांना मी राजेश्वर भगवार पवार माझ्या बंधूसाठी म्हणजे माझा भाऊ त्याच्या पायाला मोठी झाली होती तर प्रत्येक डॉक्टरने त्याचा पाय कट करायला सांगितला होता आम्ही नामको मध्ये गेलो आपल्या एसिटी ला गेलो प्रत्येक मनी त्याचा अर्धा पाय कट करा प्रश्न पडला होता की मग पहिलेच तो आपण आणि त्याचा जर पाय कट केला तर पुढं काय म्हणजे चलाय ना काय व्हायच्या का म्हणजे ते पाय पूर्ण टेकत नाही त्याचा तर म्हणजे आम्ही हे झालो होतो तर नाम गेलो नामको मध्ये ना जाधव सर तर ते बोलले आम्हाला की म्हणे ठीक आहे पाय कापायला तयार त्याची पण मानसिक तयारी करून घेतली त्याला तर ते म्हणे कापल्याच्या नंतर आता जी छोटी जखम आहे ती मोठी होणार आणि ती जुळत का नाही जुळत हे आम्ही नाही सांगू शकत म्हणजे तर हे तुम्ही त्या सरांना विचारा म्हणे की जुळण का म्हणून जर नाही चुल तर तुम्ही आयुष्यभरेला असं समजणार का आता तुम्ही वर्षानं वर्षी जखम अशीच आहे म्हणे तुम्ही कट करताय त्याच्यावर पटपट्टी करताय पण आता ते म्हणजे पाहिजे म्हणलं काय करावं ती तयारी करत असणार ना आम्हाला रेमॅन्टिक म्हणून भेटले डॉक्टर लीलावती हॉस्पिटलमध्ये तर त्यांच्याकडे गेलो आम्ही त्यांना दाखवलं ते म्हणजे मी त्यांचा पाय वाचवतो म्हणे ऑपरेशन म्हणे पण त्यांनी सांगितलं की मी दोनदा ऑपरेशन म्हणे कसं

लवकर जुळणार नाही हे असंच राहील परत त्याच्या पायाला कापून कापून तीन चार वेळेस कापलं पण ती जखम काही जुळून झाली रक्त पुरवठा होत नाही आणि जे आपले पुरवाडे सर त्यांनी मला बघितलं होतं मी त्याला आणि माझं बोलणं पण झालं होतं जर आपण त्याला संजीवनी जर दिली ते इम्युनिटी पॉवर वाढेल आणि इम्युनिटी पॉवर वाढली त्याचा रक्त पुरवठा सुरळीत होईल हे माझ्या मनात शंका आहे आणि मी सरांना विचारलं तर सर म्हणजे शंभर टक्के त्याला गुण येणार तर म्हणसा मला द्या म्हणलं त्याला शुगर साठी आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडून घेतलं मी आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की डॉक्टरनी त्याच्या जखमी बंद करून टाकल्या आणि त्याला बंद करून आणि पन्नास ती त्याची शुगर कमी झाली जी म्हणजे अडीचशे तीनशेच्या जवळपास ती फक्त आता दोनशे अडोतीसून एकदम म्हणजे कमी झाली त्याची एकशे अडोतीस वर आलेली आहे तर मला धन्यवाद आपले सर आहेत माझ्या भावाला तुम्ही औषध भेटलं आणि तुमच्या गुरुपचं पण खूप मी धन्यवाद